नमस्कार मंडळी, परिवार चॅनलमध्ये आज तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत मखमलपुरी. तर त्यासाठी आता आपण साहित्य बघून घेऊयात. इथे आम्ही 250 ग्रॅम मैदा घेतलेला आहे, 200 ग्रॅम साखर, एक सुक्या खोबऱ्याची मोठी वाटी घेतलेली आहे किसून, तीळ 1 चमच, वेलची पावडर 1 चमच आणि तेल 1 चमच आणि थोडासा फूड कलर आपण त्यामध्ये वापरणार आहोत आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं त्यामध्ये. तर आता आपण पहिल्यांदा सारण बनवून घेऊयात. इथे आता आपण तीळ थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. इथे आता आपण थोडंसं खोबरं भाजून घ्यायचंय, थोडंसं कुरकुरीत व्हायला पाहिजे खोबरं. स्लो गॅसवरती आपण खोबरं भाजून घ्यायचंय. झालेलं आहे इथे थोडं कुरकुरीत. आता आपण काढून घ्यायचं एका प्लेटमध्ये. इथे आपण 1 वाटी तेल काढून घेतलेलं होतं. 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 इथे आता आपण 1 चमच तेल काढून घेतलेलं होतं, कडकडीत गरम केलंय, ते आपण त्यामध्ये घालून घ्यायचंय. आता आपण हे तेल पूर्णपणे पिठाला चोळून घ्यायचंय, पूर्णपणे एकत्रित मिक्स व्हायला पाहिजे. त्यामध्ये आपण थोडासा फूड कलर घालून घ्यायचा आहे. आम्ही इथे येल्लो कलर वापरला आहे, तुम्ही रेड वापरू शकता, येल्लोही वापरू शकता. इथे आता आम्ही 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे, पण आपल्याला अंदाजाने पाणी ह्यामध्ये घालायचं आहे. पाव किलोसाठी इथे 1 ग्लास पाणी आम्ही वापरलेलं आहे. मळताना आपल्याला लागेल तसं आपण पाणी यूज करणार आहोत.
पीठ आपल्याला एकदम पातळ पण मळून घ्यायचं नाहीये, पिठाचा गोळा एकदम घट्ट व्हायला पाहिजे. हा व्हिडिओ मी तुम्हाला पूर्ण टिप्ससहित शेअर करणार आहे, तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे बघून घ्या आणि इंग्रेडियंट्स वापरलेले पण तुम्ही पूर्ण चेक करू शकता, तेही आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहोत. इथे आता आम्ही 1 ग्लास पाणी घेतलं होतं, पण त्यातलं आम्ही अर्धा ग्लासही पाणी यूज केलं नाही आहे. तसंच आपल्याला पीठ घट्ट मळून घ्यायचं होतं म्हणून पाणी आपल्याला कमी लागलेलं आहे. पिठाचा गोळा तुम्ही बघू शकता इथे घट्ट मळून घेतला आहे. पीठ अजिबात पातळ मळून घ्यायचं नाही आहे, जर पातळ झालं तर पुरी आपली नरम होईल आणि चवीला पण चांगली लागणार नाही आहे. इथं आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण ह्याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. इथे आता आपण पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता इथे आमची लाटून झालेली आहे पुरी, एकदम पातळ लाटून घ्यायची आपल्याला. अशाच प्रकारे आपण सगळ्या पुरी लाटून घेणार आहोत. इथे आता आमच्या पुरी लाटून झालेल्या आहेत. आता आपण त्या मीडियम गॅसवरती तळून घ्यायच्या आहेत. त्यासाठी इथे आता मी एका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवले. इथे आता आमचं तेल गरम झालेलं आहे. ते चेक करण्यासाठी आम्ही एक छोटासा पुरीचा गोळा टाकलेला आहे. त्याच्यामुळे आता आपण पुरी तळून घेऊ शकतो. पुरी आपण मीडियम गॅसवरती भाजून घ्यायची आहे. दोन्ही बाजून आपल्याला पुरी भाजून घ्यायची आहे आणि पूर्ण भाजून झाल्यानंतर आपण पुरीचे फोल्ड करून घ्यायचे आहे. पुरी एकदम कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता इथे कलर पण खूप छान दिसतोय.
अशाच प्रकारे आपण आता सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत तेलामध्ये, चांगल्या कुरकुरीत तळून घ्यायच्या आहेत. इथे आमच्या पूर्णपणे पुरी तळून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता तो पुऱ्या थोडा थंड होते तोपर्यंत आपण पाक करून घ्यायचा आहे. इथे आता आपण 200 ग्राम साखर घेतली, ती घालून घेतली आहे आणि 1 ग्लास पाणी. वेलची पावडर आपण घालून घ्यायची त्यामध्ये. पाक आपल्याला एकदम घट्ट पण करून घ्यायचा नाहीये आणि एकदम पातळ पण नाही, मीडियम पाक आपण बनवून घेणार आहोत. इथे आता आमचा पाक बनून तयार झालेला आहे. पाक आपल्याला पूर्णपणे एकतारीसारखा बनवून घ्यायचा नाहीये, हाताला थोडासा चिकट लागतोय तसं आपण पाक बनवून घेणार आहोत, जसं की आपण गुलाबजामुनला बनवतो. बघू शकता पाक इथे रेडी आहे. आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. इथे आता आपण पुरीमध्ये पाक घालून घ्यायचा आहे. तुम्ही पुरीसुद्धा पाकामध्ये घालू शकता किंवा असं चम्मचने पुरीवरती पाक घालू शकता. आता आपण त्यावरती खोबरं आणि तीळ एकत्रित मिक्स केले ते आपण वरती डेकोरेट करून घ्यायचे. पाक गरम असतेवेळेस आपण हे करून घेणार आहोत.
आता पाकात घालते बघा.
बघू शकता खूप छान दिसते इथे. आता आपण सर्व पुऱ्या एकत्रित पाकामध्ये घालून घ्यायचे आहेत. इथे आता मी एक पुरी पाकामध्ये घालून घेतली आहे. अशाच प्रकारे आपण सर्व पुऱ्यांवरती पाक घालून घ्यायचा आहे. इथे आता आमची मखमलपुरी बनून तयार झालेली आहे. दिसायला खूप छान आहे, खायला पण एकदम खुसखुशीत आणि रसाळ लागते. तुम्ही ही डिश घरी नक्की बनवून बघा. ही कोल्हापूर भागाला आम्ही शिदोरीसाठी म्हणून, लग्नांना शिदोरीसाठी म्हणून सुद्धा हे बनवतो किंवा दिवाळीला सुद्धा तुम्ही बनवू शकता. खूप छान लागते चवीला. घरी तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.